शहरात घंटागाड्यांच्या माध्यमातून नियमितपणे कचरा संकलन सुरू आहे. तथापि घंटागाड्यांचे चालक आपल्या सोयीनुसार कचऱ्याचे संकलन करत असल्याने काही भागात दिवसभर कचरा पडून राहतो. विशेषतः बाजारपेठेत दुकाने सुरू होण्यापूर्वी कचरा उचलला जात नसल्याने व्यापारी व्यावसायिकांसह ग्राहकांनाही त्रासा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत महापालिका प्रशासनाने दखल घेऊन बाजारपेठेतील कचरा सकाळच्या वेळेत उचलण्याबाबत घंटागाडी चालकांना सूचना द्याव्यात अशी मागणी होत आहे. आरते बाजार गजबजलेल्या बाजारपेठेत ठिकठिकाणी साचलेले कचऱ्याचे ढीग दुपारी उशिरापर्यंत तसेच असतात. या कचऱ्यात प्लास्टिक, कागद तसेच ओला कचरा आणि काही वेळा मेलेल्या प्राण्यांचे अवशेषही असतात. सदर कचरा सकाळच्या वेळेत उचलला जात नसल्याने सर्वत्र अस्वच्छता आणि घाण पसरते, तसेच दुर्गंधीही सुटते. त्यामुळे दुकानात येणारे ग्राहकही त्रस्त झाले आहेत. परिसरातील व्यापारी व्यावसायिक या घाणीच्या साम्राज्यामुळे त्रस्त असून कचरा सकाळी दुकाने सुरू होण्यापूर्वी उचलण्याचे सांगूनही घंटाच्या गाडी चालक त्याकडे दुर्लक्ष करतात. प्रसंगी व्यापारी आणि व्यावसायिकांनाच अरेरावीही केली जाते. त्यामुळे महापालिका प्रशासनाने याबाबत गांभीर्याने दखल घेऊन बाजारपेठेतील कचरा संकलन सकाळी लवकरात लवकर करण्याबाबत संबंधित ठेकेदार संस्था आणि घंटागाडी आणि कचरा वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना सूचना कराव्यात अशी मागणी बाजारपेठेतून होत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.